आज अ, कान्हूर मेसाई नगरीत माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचं आगमन होत आहे आणि ते आगमन पटनाम कार्यक्रम जो आहे तो नेमका काय आहे थोडं सांगू शकाल?
हा पटनाम सोहळा असा आहे की शंभर वर्षापूर्वी आमची आजी पंजोबाने, आमच्या चुलत्याने हा कार्यक्रम पहिल्यांदाच साजरा केला. त्याच्यानंतर आज चव्वेचाळीस वर्षानंतर हा प्रथम आम्ही परत हा पटनाम सोहळा साजरा करीत आहोत. तर यामागचा उद्देश हा आहे की आमच्या सर्व भावबंधांनी की एकत्र येऊन आणि एक चांगला आदर्श आपल्या तरुण मंडळाला हा मेस आणि आणि विशेष म्हणजे आज मेसाई देवी आणि आमच्या ग्रामस्थांच्या जे की आम्हाला साथ दिली, त्यामुळे हा आमचा धोत्रे परिवार हळूहळू म्हणजे प्रगती करत आहे.
सगळ्यांनी एकत्र येऊन कुटुंबात, परिवारात, गावात एकोपा निर्माण व्हावा. हा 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 बरं, शिंदे परिवाराशी तुमचे एकदम जवळचे संबंध आहेत.
मा- मा- आता ते प्रश्न मला विचार. न- आता प्रश्न मला विचार.
हा, जवळचे संबंध आहेत.
हा बोला.
आपला कान्हूर मेसाई भाग दुष्काळी बारा गाव आहेत. तुमची एवढी मैत्री आहे, तुम्ही जर शब्द टाकला तर नक्कीच येतील असा मला विश्वास आहे.
हम्म. हा, बरोबर
कारण शरदरावजी पवार साहेबांचा जुना मतदारसंघ, वळसे पाटलांचा मतदारसंघ, त्यांनी आपल्याला पाणी देण्याचं टाळलं, पण तुम्ही प्रयत्न केला, खरोखर तुमच्या परिवाराने प्रयत्न केला तर आपला पाणी मिळू शकतं.
बरोबर. हो साहेब,
तेवढा शब्द टाका.
तुम्हाला शंभर टक्के तुमचे जे समस्या ते पूर्ण होतील, शंभर टक्के काम करणार आहे. चिंतामणांना मी घरोबाचा संबंध नाही, आमच्या सात पिढीचे संबंध आहे. आणि शिंदे साहेब इथं पन्नास वेळा येऊन गेले. तुम्हा तुम्ही अगर आम- आम्हाला अण्णाला मला भेटले तर तुमचं क- शंभर टक्के काम करण्याची आमची क्षमता आहे, एवढं सांग.
ग्रामस्थातर्फे निवेदन देण्यात येत आहे.
दिवा हा तू त्यांचं तुम्ही फक्त शिष्टमंडळचे दोन माणसं या, ते निवेदन साहेबांच्या हातात अण्णा समोर आमच्या द्या, आम्ही त्यांना देतो.
तुम्ही जवळ आहेत, पाठपुरावा तुमची, म्हणजे तुम्ही दोस्त आहेत. हो,
आणि त्यांना बोलतो की माझं गाव आहे, आता तू गावाला आहे, आता तो गावाला आहे आमचा शिंदे साहेब गावाला आहे आता, आणि गावाला आहे म्हणजे सांगायचं काय, अं, मग मित्र म्हणजे
कारण हो, मी तुमचा मित्र आहे, आम्हाला माहिती आहे. मग तेवढं गावाचं काम तुमच्यातर्फे झालं तर मेसाई देवी तुमचं तर कल्याण झालेलंच आहे, पण अख्ख्या गावाचं कल्याण करील.
शंभर टक्के हा कल्याण होणारच. मेसाची शक्ती एवढी आहे की शिंदे साहेब त्या देवीला मानतात, हमेशा येत होते.
तर अजून काय आहे? तर आपण जो कार्यक्रम आयोजित केला, शिंदे साहेबांसारख्या मोठ्या नेत्याचं आपल्याकडे आगमन होतंय. आपल्या परिवाराला मेसाई देवीच्या पाठबळ आहेच, परंतु सर्व ग्रामस्थातर्फे आपले आभार. फक्त एवढा प्रश्न आपण मार्गी लावा हीच विनंती.
शंभर टक्के शंभर टक्के गाववाले Shinde साहेब कान्हूर मेसाई गाववाले ते आता काय सांगायचं, चाळीस वेळा येते येऊन गेले.
SUDARSHAN PRABODHAN News. हा, एवढीच विनंती. धन्यवाद. हा सारा धोत्रे परिवार कान्हूर मेसाई या दुष्काळी भागातून ठाणे या ठिकाणी जाऊन स्थायिक झाला, स्थिर सावर झाला, चांगली प्रगती केली आणि शिंदे साहेबांच्या मैत्रीमुळं आज शिंदे साहेब कान्हूर मेसाई गावात येत आहेत. धन्यवाद. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. Kanhur Mesai नगरी एकनाथजी शिंदे साहेबांच्या ग्रामपंचायत कान्हूर मेसाई स्वागतासाठी लोकांची गर्दी झालेली आहे. या ग्रामपंचायतमध्ये सगळे असा पोलीस बंदोबस्त.
बघा, नाही, मी कॉन्टॅक्ट मध्ये आहे बघा सगळे.
हो, असू द्या, तुम्ही आहेत ना आमच्या बरोबर.
का नाही असणारच ना.
चौकामध्ये या ठिकाणी पब्लिक आणि बोर्ड लावलेले आहे. या ठिकाणी आतील बाजूला जे मंदिर आहे आणि हे मंदिर आहे मध्ये ठिकाणी मंडप टाकण्यात आलेला आहे आणि या मंदिरामध्ये एकनाथजी शिंदे साहेब येऊन भेट देणार आहेत. ते न्यूज चॅनलची सगळी टीम हजर आहे देवीच्या दर्शनासाठी आतमध्ये. हे
काढा काढ सुमन, दोन वाती दे ना कापसाच्या.
काढलं.
बाईट घ्या ना प्रॉपर ओरिजिनल.
मंदिराचा नेमका काय कार्यक्रम? आपलं नाव काय साहेब?
माझं नाव आनंद गजरू उबळे.
हा,
या धोत्रे कंपनीला मी लहान म्हणजे चाळीस पन्नास वर्षापासून ओळखतो.
बर. आणि हा कार्यक्रम नेमका काय आहे? पटनाम?
हा कार्यक्रम पटना म्हणजे ज्या स्थापना झाली
हां
एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते पहिले स्थापना झाली, त्याच्यानंतर चाळीस वर्षांनी पटना म्हणजे त्या देवीला मुकुट वगैरे नवीन नवीन केला असतो देवीला,
हां देवीला. हां, बरं. मग आज मुख्यमंत्र्याच्या हस्ते पूजा वगैरे थोडी काय
महापूजा वगैरे आहे.
जास्त काय माहिती तुम्हाला म्हणजे मुख्यमंत्र्याची?
जास्त माहिती म्हणजे आता धोत्रे परिवार संपूर्ण संपूर्ण परवानी प्रत्येक यात्रेला इथे गावी येतात.
हां जरा हां हां
सगळ्यांचे त्यांचे संबंध व्यवस्थित पार कार्यक्रम पार पाडतात ते.
घरगुती संबंध आहे.
घरगुती सगळ्यांचे टोटल संबंध
अं, ठाण्याला एकाच वार्डात राहायला वाटतं काहीतरी,
तर एका ठिकाणी राहिले ते.
एका ठिकाणी राहायला आहे आणि जुने संबंध आहेत म्हणजे.
हो, सगळे सगळ्यांचे गाव गावाचे सगळे जुने संबंध आहेत, लहानपणापासून एकत्र आलेले आहेत
हा, आणि आपले चिंतामण पोपटराव वगैरे सगळेच शेजारी राहायला आहे.
सगळे.
धन्यवाद.
पाचशे फुटावरती.
आणि
लायो यांना आपला नंबर दिला.
स्वागतासाठी कान्हूर नगरी सज्ज आहे. मंदिर.